हाय, हॅलो, नमस्कार. आपली बदलापूरमध्ये मी श्रद्धा तुम्हा सर्वांचं स्वागत करते. स्वप्न बघितले आणि त्या स्वप्नांसाठी मेहनत केली ना, तर आपले सगळे स्वप्न पूर्ण होतात. आणि आता याच स्वप्नांची स्वप्न पूर्ण होण्याची सुरुवात आपल्या बदलापूरची एक चिमुकली आहे, तिची सुरुवात झालेली आहे. लवकरच तिचं स्वप्न आता पूर्ण होणार आहे आणि ती पडद्यावर झळकणार आहे. बदलापूरची चिमुकली आहे, तिला आपण बघतोय सन मराठी हे जे टीव्ही चॅनल आहे त्याच्यावरती प्रमुख भूमिका मिळालेली आहे एका मालिकेमध्ये. कोणती मालिका आहे, काय आहे आणि ही चिमुकली नेमकी आहे तरी कोण, याच सगळ्या विषयावरती आपण आज गप्पा मारणार आहोत तिच्याशी. सावी केळकर असं खरं तर तिचं नाव आहे. सावी, कशी आहेस तू?
मी मस्त आहे.
मस्त आहे. आणि काय सांगशील, कशी सुरुवात झाली आहे तुझी? आणि सगळ्यात पहिले तर काय, घरी कोण कोण असतं तुझ्या?
मी, माझे आजोबा, माझी आजी, आई, बाबा.
अच्छा. अच्छा, आई बाबा आणि आजी आजोबा. सावी खरं तर आई बाबा जॉबला जात असल्यामुळे आजी आजोबांकडे खूप जास्त असते. आजोबा आपल्या सोबत सुद्धा आहेत, त्यांच्यासोबत सुद्धा आपण संवाद साधणार आहोत. सावी, काय सांगशील, कशी काय सुरुवात आणि का तुला वाटलं आणि किती मेहनत आहे तुझी या सगळ्या मागे?
मी पहिले एका अकॅडमीमध्ये जात होती, ती डोंबिवलीला होती, वेद ॲक्टिंग अकॅडमी असं तिचं नाव आहे.
अच्छा. हा.
तिकडे मला एक ऑडिशन आलं, सरांनी असं असं सांगितलं की तुला जायचं आहे.
हा. हा. हम्म.
मग मी दादरला गेले, ऑडिशन दिली, माझी लुक टेस्ट, फोटोज वगैरे झाले आणि अशी मी सिलेक्ट झाली.
हम्म. हम्म. अच्छा, म्हणजे ऑडिशन दिलं तू प्रॉपर. आणि काय कोणती ती मालिका आहे ज्याच्यामध्ये तू झळकणार आहेस? खरं तर आम्हा सगळ्यांना अभिमान आहे तुझा आता, कारण की बदलापूरची एवढी 9 वर्षाची अख्खी म्हणजे चिमुकली आहे आणि ते आता आपल्या एवढ्या मोठ्या पडद्यावर झळकणार आहे. काय काय मालिकेचं नाव काय?
आदिशक्ती.
आदिशक्ती. काय तुझा रोल काय त्याच्यामध्ये?
आदितीचा रोल आहे, देवीचा रोल आहे आणि लहान मुलीचा रोल.
हम्म. हम्म. अच्छा, लहान मुलीचा रोल आहे, म्हणजे प्रमुख भूमिकेत आहे म्हणायला हरकत नाहीये.
हो.
अच्छा, आणि त्याचा ट्रेलर सुद्धा तुम्ही पाहिला असेल. आणि आपण यापुढे म्हणजे कशा पद्धतीनं सगळ्यांचा पाठिंबा आणि शूटची धमाल मस्ती ह्याच्यासोबत सुद्धा चर्चा करणार आहोत. आता काय मग शूट सुरू झाले तुझं?
हो.
कधीपासून शूट सुरू झालं?
2 महिने झाले.
अच्छा, 2 महिन्यां.
2-3 महिने झाले.
अच्छा, 2 ते 3 महिने झाले. मग कसा तुझा अनुभव आहे? पहिल्यांदाच तू केलं असणार.
हो.
अच्छा, मग कसा अनुभव आहे तुझा?
खूप मस्त अनुभव आहे, मला खूप भारी वाटतंय.
अच्छा, छान वाटतं काम करायला.
हो.
अच्छा, मग सेट वरती कोणाला घेऊन गेलेली तू?
मी फर्स्ट टाइम माझ्या बाबांना घेऊन गेलेले.
अच्छा, पप्पांना की आजोबांना?
बाबा. बाबा.
बाबांना घेऊन गेलेली. अच्छा, म्हणजे बाबा खूप जवळचे आहेत म्हणजे तुझे. अर्थात. आणि काय मग, काय तो माहोल होता, तुला भीती नाही वाटली?
पहिले तर वाटली 2-3 सीनला, पण नंतर एकदम मस्त वाटायचं.
अच्छा, मला एक सांग, तुझं सिलेक्शन नेमकं कसं झालं?
ऑडिशन्स दिल्या मी भरपूर, पण ह्याच्यामधली एक ऑडिशन होती ज्याच्यात मी सिलेक्ट झाली.
अच्छा, सावी केळकर असं ह्या चिमुकलीचं नाव आहे आणि ऑडिशन आणि जी प्रमुख भूमिकेपर्यंतचा जो काही तिचा प्रवास होता आपण थोडक्यात ऐकलेला आहे. ऑडिशन देणं म्हणजे पण खूप मेहनत असते, त्याच्यासाठी तुम्हाला स्क्रिप्ट पाठ करावी लागते, म्हणजे ऑन कॅमेरा बोलणं, ऑन कॅमेरा ऍक्टिंग करणं कठीण असतं. तुला कसं काय गेलं, म्हणजे तुझं कसं होतं, तुला कठीण गेलं, रिटेक किती झाले, काय?
भरपूर रिटेक झाले, पण मला एक ॲक्टिंग करण्याचा अनुभव होता, कारण की जी वेद ॲक्टिंग अकॅडमी होती त्याचं शेवटी आमचं एक नाटक होतं, म्हणून माझा एक अनुभव आला.
हा, स्क्रिप्ट पाठ होते तुझी?
हो, होतं.
अर्थात खूप चांगली तिची तयारी आहे. वय जरी लहान असलं तरी सुद्धा तिच्यामध्ये असलेली जिद्द आणि तिच्यामध्ये असणाऱ्या ज्या काही तिचे स्वप्न जे आहेत पूर्ण करायची तिची ही सुरुवात म्हणायला हरकत नाहीये. आणखी काय सांगशील आता सध्या मला सांग, आदिशक्ती 6 मे पासून येणार आहे सन मराठी, काय वेळ असणार आहे?
रात्री 8:30 वाजता 6 मे पासून फक्त आपल्या सन मराठीवरती, सोमवार ते शनिवार.
सोमवार ते शनिवार.
शनिवार.
अरे वा, म्हणजे काय, आणि आम्ही बघावं. आणि आदिशक्ती म्हणजे एक देवीची भूमिका आहे तुझी, बरोबर? तर या देवीच्या भूमिकेमध्ये नेमकं काय करणार आहेस तू?
मी सगळं आईला मदत करणारे असं काहीतरी आहे, पण मला नीट माहीत पण नाही, कारण की जास्त हे नाही.
अच्छा, हा हा हा, बरोबर आहे. आणि हे सगळं तुम्हाला माहिती होण्यासाठी तुम्हाला ते सिरियल बघायची आहे आणि त्यासाठी आपल्या बदलापूरची कन्या आहे, प्रमुख भूमिकेमध्ये आहे, खूप मोठी गोष्ट आहे. बाबा आपल्या सोबत असतील, आपण त्यांच्याशी सुद्धा चर्चा करणार आहोत. नातीचं स्वप्न सगळ्यांचं स्वप्न म्हणायला हरकत नाहीये, कुटुंबियांचं, त्यामध्ये तिची मेहनत प्रामुख्याने आहेच आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे कुटुंबियांचा पाठिंबा तर हा आहेच. तुम्ही सोबत होता तिच्या?
नाही, मी नव्हतो. ती मला पप्पा म्हणते आणि तिच्या बाबांना बाबा म्हणते.
बाबा म्हणते. अच्छा.
आणि नातीनी एवढ्या लहान वयात सगळे अचीव केले, त्याबद्दल मला आजोबा म्हणून अभिमान आहे. आणि ती लहानपणापासून हुशार आहे आणि एवढं करताना तिने 2-3 महिने शूटिंगला जात असताना बरेच तिच्या शाळेच्या सुट्ट्या झाल्या, अभ्यासात खोळंबा झाला, तरी तिने 96% गुण मिळवले ती त्यामुळे मला आजोबा म्हणून खूप कौतुक आहे.
अच्छा, बरं. अरे बापरे. अरे खूप छान. तिसरीचा निकाल लागला. कधी लागला निकाल?
मला माहित नाही, मी तेव्हा शूटला होती ना, म्हणून आजीच बघून आलेली.
तिच्या परीक्षेच्या दरम्यानच खरं तर सगळं शूट सुरू होतं आणि या शूटच्या दरम्यान शूट करत असताना, आपलं काम करत असताना 96% मिळणं, काम असं तसं नाहीये, 22-22 तास या चिमुकलीने काम केलेलं आहे आणि ते काम करून खरं तर तिला 96% तिसरीमध्ये गुण मिळालेले आहेत. शाळेचा विषय निघालाय, काय सांगशील, शाळेत जेव्हा कळालं तेव्हा कसं वाटलं? म्हणजे
मला जेव्हा त्यांना
शिक्षकांना कसं वाटलं, तुझ्या मैत्रिणी असतील, कसं वाटलं त्यांना?
सगळ्यांना खूप भारी वाटलं. मी जेव्हा दुसऱ्या दिवशी शाळेत गेले ते खूप खुश होते.
अच्छा.
मी बघितलं, सगळ्यांना खूप आनंद झालेला.
अच्छा, टीचरांचं काय म्हणणं होतं?
म्हणजे माझी एखादी स्टुडंट टीव्हीवर दिसणार आहे तर त्यांना पण खूप भारी वाटलं.
हम्म.
माझी फ्रेंड एखादी टीव्हीवर दिसणार आहे तर त्यांना खूप भारी वाटलं.
हम्म. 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 अर्थात आता मला एक सांग, आता ही तर तुझी सुरुवात आहे, तू मेहनत केली आहेस, एका वर्षापासून तू सतत मेहनत घेतेस आणि ही सगळी मेहनत घेत असताना आता तुझी सुरुवात झाली. काय तुझं स्वप्न काय, म्हणजे काय करायचं?
मला ऍक्टर व्हायचंय मोठं होऊन, ह्या माझं स्वप्न आहे आणि मी टीव्हीत दिसावे हे पण माझं स्वप्न होतं, आता ते पूर्ण होणार.
टीव्हीत दिसावी, स्वप्न पूर्ण होणार. बाबा कसं वाटतंय? एवढीशी चिमुकली आहे आणि एवढ्या मोठ्या गोष्टी.
तिने जे म्हणजे लहानपणापासून तिला आवड होती नाटक, तर तिला भरतनाट्यम मध्ये पण तिने चांगल्यापैकी बक्षिसं मिळवलेली आहेत. आणि तसंच प्रिन्सेस महाराष्ट्रही झाली होती ती 2 वर्षापूर्वी आणि त्यामुळे तिला ते वेड आहे.
अच्छा. अच्छा.
पण माझं तिला एकच सांगणं होतं, हे सगळं करत असताना अभ्यासाकडे दुर्लक्ष करू नका. आणि ती माझ्या कसोटीवर उतरलेली.
बरोबर. बरोबर आहे. अरे वा, खूप कसं वाटतं बाबा एवढी तुझं कौतुक करताय?
मला खूप मस्त वाटतं.
खूप मस्त वाटतं. आता मला सांग, आदिशक्ती आता तुझी मालिका येते, कोण कोण आहे तुझ्यासोबत ऍक्टर्स?
माझ्यासोबत पल्लवी अजय पाटील आहे, अमरीश देशपांडे आहे, त्याच्यानंतर सुयश टिळक आहे.
अच्छा, म्हणजे बऱ्याच हा मोठे मोठे ऍक्टर्स आहेत.
खूप खूप मोठे मोठे ऍक्टर्स आहेत माझ्यासोबत.
अच्छा, मग सेट वरती काय धमाल मस्ती असते तुमची?
आम्ही खूप मज्जा करतो. आमचं वातावरण खूप हसरं खेळतं असतं. आम्ही सगळे एकमेकांना सावरून घेतो.
अच्छा, आणि मग तुझे लाड होत असतील, तू लहान आहेस तर?
हो, सगळे करतात लाड.
अच्छा, मग कसं वाटतं तुला लाड करतात तर?
खूप मस्त वाटतं. ऍक्च्युली सगळेच लाड करतात, सगळे एकमेकांना घेतात सांभाळून.
अच्छा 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 अच्छा.
तिचं प्रोडक्शन हाऊस जे आहे ते तिला खूप सहकार्य करतं आणि त्यामुळे ती बऱ्यापैकी चांगले ऍक्टिंग करते आणि प्रतिसाद देते तिच्या भूमिकेला.
हम्म, हम्म, हम्म.
आणि याचं सर्व श्रेय तिच्या टीमला आहे.
बरं.
आणि मेहनत तिचे आई बाबा सगळेच घेत आहेत तिच्या मागे, सगळ्यांना त्याचं श्रेय आहे.
हम्म, हम्म.
फक्त माझी एक आपल्या बदलापूरकरांना विनंती असेल, आपण कलेला वाव देणारे नागरिक आहोत. आपण अवश्य ही सिरियल सन मराठीवर 6 तारखेपासून बघावी. रात्री 8:30 वाजता ही सिरियल सुरू होणार आहे, सोमवार ते शनिवार.
सोमवार ते शनिवार रात्री 8:30 वाजता आपल्या बदलापूरच्या चिमुकलीला तुम्ही बघायला विसरू नका. बाबा, हे सगळं करत असताना घरच्यांचा पाठिंबा तेवढाच महत्वाचा असतो आणि माझ्या मते तुम्ही सगळेच तिच्यासोबत आहात आणि म्हणून ती आता लहान वयापासूनच तिचं स्वप्न कुठेतरी ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करते. तुमचा सुद्धा पाठिंबा आहे आणि तुम्ही भाऊक सुद्धा झालात सुरुवातीला माहिती देताना.
हो.
काय म्हणजे नातीचं आणि आजोबांचं काय नेमकं नातं आहे?
ती 1 महिन्याची असल्यापासून माझ्या अंगा खांद्यावर वाढलेली आहे. तिला लहानपणी गार्डनमध्ये मीच न्यायचो. आमच्या भांडे गार्डनच्या इथे आम्ही राहतो आणि 1 महिन्यापासून ते गार्डनमध्ये तिला विविध खेळ वगैरे, नंतर ती खेळायला लागली, व्यायाम करायची गार्डनमध्ये, ते सगळं. त्यामुळे तिला आता ते तिच्या सिरियलमध्ये स्टंट सीन वगैरे करताना भीती नाही वाटली.
बरं.
तर ते आम्ही ते <laughs> गार्डनमध्ये लटकायचं वगैरे आणि तिला सांगायचं बिंदास कर, मी आहे, मी आहे.
अच्छा. हा हा. अच्छा.
त्यामुळे तिने तिचा पहिला स्टंट सीन खूप सुंदर केलेला आहे, आपण मालिकेत बघू शकता तो.
बरोबर आहे. आणि प्रोमो तुम्ही पाहिलाच आहे कशा पद्धतीने आहे आणि काय भूमिका बजावलेली आहे आपल्या बदलापूरच्या चिमुकलीने. खर तर बऱ्याचदा मालिका आपण बघतो किंवा इतर सिरियल किंवा इतर चित्रपट आपण पाहत असतो, परंतु हे सगळं पाहत असताना अगदी सोपं वाटतं ते पाहणं, पण त्याच्या मागची मेहनत जी असते ना ती खरं तर त्या कलाकारांना आणि त्यांचं जे काही संपूर्ण प्रोडक्शन असतं आणि सगळी त्यांची जी काही टीम असते त्यांना माहिती असते खरं तर त्यामागे काय मेहनत असते. आपल्याला खूप सोपं वाटतं घरात बसून बघणं, कॉमेंट्स करणं, पण एवढं सोपं नाहीये, याला खूप जास्त मेहनत आहे.
हो,
आणखी काय सांगशील, यापुढे आता तुझं कधी शूट आहे आणि काय कशी तयारी तुझी सुरू आहे?
वन डे आधी कळतं म्हणून काही सांगू शकत नाही कधी शूट असेल वगैरे.
किती कॉन्फिडन्स आहे ना तिच्या बोलण्यामध्ये, म्हणजे एवढी लहान तुझं वय आणि एवढा कॉन्फिडन्स सगळा आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे यामध्ये असतं वातावरण घरातलं, आपण मुलांना काय शिकवण देतो, कशा पद्धतीने शिकवण देतो, हे सगळ्या गोष्टी या प्रामुख्याने मॅटर करत असतात. आणि कुठेतरी बऱ्याचदा असं होतं की लहान मुलींना मुलांना पाठवत सुद्धा नाही आणि त्यामुळे स्वप्न कुठेतरी राहतात. पण काय वाटतं बाबा तुम्हाला की पाठिंबा देणं तर गरजेचं आहे? बऱ्याचदा पालकांचा असाही विचार असतो की नको बाबा, तू म्हणजे काय आहे ना, तुझं भविष्य काय आहे यामध्ये. पण तुम्ही कसं बघता याकडे?
मला वाटतं ती तिचं भविष्य याच्यात चांगलं घडवेल, पण त्याबरोबर तिने अभ्यासाला बगल देऊ नये ही माझी तिला नेहमी शिकवण असेल, अभ्यास प्रथम, नंतर ह्या गोष्टी घडतच राहतील.
बरोबर.
तू अभ्यास केलास तर तुझं करिअर घडेल, अभ्यासातूनही करिअर घडेल आणि या कलाकारीतही घडेल. आणि तुला आतापर्यंत आता जे पहिलंच प्रोडक्शन हाऊस मिळालंय, तू जे मला सांगते की माझे सर्व लाड करतात वगैरे, मला सहकार्य करतात, तर त्या लोकांचंही धन्यवाद, कारण त्या लोकांनी तिला जे प्रोत्साहन दिलंय त्यामुळे तिला ऍक्टिंग करायला सोपं जाते.
बरोबर.
त्यामुळे तिने करिअर घडवत असताना अभ्यासाकडे दुर्लक्ष करू नये.
बाबा मला एक सांगा, जेव्हा तिने ऍक्टिंग केली, ऑडिशन झालं, ऍक्टिंग केली आणि त्याच्यानंतर तिचा जेव्हा प्रोमो आला, सगळ्यात पहिले बघितल्यावर कसं वाटलं आणि काय वातावरण होतं तेव्हा घरात?
खूप आनंदाचं वातावरण. आता भावूक होतोय. पण तुम्हाला एक मी सांगतो, मी दर पौर्णिमेला गिरनारला जातो आणि मी काही मागत नाही तिथे, आपोआप मिळत जातं.
बरोबर.
तर ती सिलेक्ट झाली, तो दिवस गुरुवार होता, मी दत्त भक्त आहे.
अच्छा. अच्छा.
तिचा पहिला शूट झाला त्यावेळेला मी पौर्णिमेकरता गिरनारला होतो आणि तिचा पहिला एपिसोड येतोय तो बरोबर 6 तारखेला स्वामी समर्थांची पुण्यतिथी आहे त्या दिवशी येतोय आणि हा सगळा कोइन्सिडन्स आहे.
अरे वा. बरोबर.
गिरनारी बाबांची कृपा आहे.
बाबा अतिशय भावूक झालेले आहेत, कारण की अर्थात नात आता त्यांची एवढ्या मोठ्या पडद्यावर झळकणार आहे. लाखो जण खरं तर या चिमुकलीला पाहणार आहेत. सगळीकडे खरं तर ही मालिका अर्थात गाजणार आहेच. प्रामुख्याने बदलापूरमध्ये सगळेजण भरभरून प्रेम देतील एवढं नक्की. मला एक सांग, आता शूट तुझं सुरू होतं आदिशक्तीचं, काय अशी एखादी आठवण आहे का जी तुला खूप आवडली आणि आमच्या सगळ्यांसोबत बदलापूरकरांसोबत तू शेअर करू शकशील?
अजून तरी काही नाही, कारण की आताच हां,
म्हणजे समजा आता स्टंटचा तुझा एक तो हे होता, मग काय म्हणजे ती काय आठवण होती, कसं शूट केलंस तू?
ते खूप भारी वाटलं मला करताना.
हा.
त्या दिवशी डान्सचा पण शूट झालं, ते पण खूप भारी होतं आणि मला डान्स करायला आवडतं म्हणून तो पिकअप केला पटकन.
अच्छा. अच्छा. आणि मग जेव्हा तो स्टंट करायचा होता तुला, कारण की प्रोमोमध्ये आम्ही बघतोय की तू एक स्टंट करतच तुझी म्हणजे प्रामुख्याने ही एंट्री झालेली आहे, तर काय नेमकं ते कसं सगळं शूट केलंस तू?
पहिले रिहर्सल झाली, तोपर्यंत बाकीचे सीन चालू होते.
हा.
पहिले रिहर्सल झाली, मग तो सीन घेतला.
अच्छा, मग तू काय मेहनत केली त्याच्यासाठी? कसं म्हणजे एवढं तू आम्हाला दिसतेस एवढं उतरताना गाडीवर आणि काय?
काही नाही, जास्त काही नाही, ते सगळं झालं झालं. मग आम्ही तो सीन केला तेव्हा मला खूप भारी वाटलं. पहिले जेव्हा रिहर्सल होती तेव्हा मला खूप भीती वाटली, पण ज्या 2-3 रिहर्सल झाल्या तेव्हा मला भीती निघून गेली.
भीती वाटते. अर्थात सेटवर मला सांग, तुला कोण आवडतं जास्त?
मला सगळेच आवडतात, कारण की सगळेच लाड करतात म्हणून सगळेच आवडतात.
सगळे आवडतात तुला.
हो.
किती गोड, म्हणजे प्रत्येक जण लहान असल्यामुळे तिचे प्रत्येक जण लाड करतो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे खूप मोठे मोठे ऍक्टर्स आहेत. हा, बोल.
माझा जेव्हा बर्थडे होता ना तेव्हा पण मला सेटवरच्यांनी भरपूर साऱ्या कॅडबरीज आणि गिफ्ट पण दिले.
अच्छा, म्हणजे आठवण आहे तुझी ती अर्थात.
हो, ती आठवण आहे.
मग बर्थडे सेलिब्रेट केला होता तू तिथे?
हो, मोठ्यांचा असू दे छोट्यांचा असू दे, आम्ही बर्थडे सेलिब्रेट करतो.
अच्छा. अच्छा, मग मजा आली तुला सगळ्यांसोबत?
हो, खूप मज्जा आली.
म्हणजे नेहमी तू दरवर्षी घरी करत असणार, आता सेट वरती.
हो. हा, सेटवरती फर्स्ट टाइम.
हा, मग ते कसं वाटलं तुला?
खूप मस्त वाटलं मला.
खूप मस्त वाटलं. मला सांग, तू जेव्हा स्वतःचा प्रोमो बघितला सगळ्यात पहिल्यांदा, तुझ्या काय भावना होत्या?
मला खूप आनंद झालेला. माझा प्रोमो मी सारखा बघत होते तो प्रोमो.
किती वेळा बघितला तू?
भरपूर वेळा, 10-12 वेळा बघितला असेल.
अच्छा, 10-12 वेळा बघितला. <laughs> 10-12 वेळा तिने स्वतःचा प्रोमो बघितलाय. एवढा मोठ्या पडद्यावर खरं तर झळकली आहे.
नाही, हे सर्व आनंदाचंच आहे. आता मालिका सुरू झाल्यावर आपण सर्वांनी बघावी आणि
हम्म. हम्म.
आपण सर्वांनी तिला आशीर्वाद द्यावा भरभरून.
हम्म.
आपल्या शहरातली कन्या आहे, तिला आपण जेवढं प्रोत्साहन द्याल तेवढी ती प्रगती करेल.
हम्म. बरोबर.
आपल्या आशीर्वादाच्या माध्यमातून ती पुढे प्रगती करत राहील. आणि आपला महाराष्ट्र या चॅनलनी आज तिची जी मुलाखत घेतलेली आहे त्याबद्दल मी आपला महाराष्ट्र या चॅनलचा शतशः आभारी आहे.
हम्म. हम्म. हम्म.
धन्यवाद.
अर्थात धन्यवाद बाबा दिलेल्या माहिती संदर्भात. तर आपण आज सावी केळकर, बदलापूर शहरात राहणारी 9 वर्षाची चिमुकली, हिच्याशी गप्पा मारल्या, तिच्या बाबांशी गप्पा मारल्या. कारण एकच होतं, 6 तारखेपासून आता एक सन मराठीवरती आदिशक्ती नावाची मालिका येणार आहे आणि अर्थात आपल्या बदलापूरची कन्या जी आहे ती प्रमुख भूमिकेमध्ये या मालिकेमध्ये झळकणार आहे. त्यामुळे बदलापूरकरांनी जास्तीत जास्त प्रतिसाद द्यावा, प्रेम द्यावं, आशीर्वाद या चिमुकलीला द्यावा, असं खरं तर बाबांचं मत या ठिकाणी आहे.
नमस्कार. आपण सोमवार 6 मे पासून दर रात्री 8:30 वाजता ही मालिका अवश्य बघावी आणि आपला प्रतिसाद द्यावा ही विनंती.
आता आपण सावीला विचारूयात जाता जाता एक शेवटचा प्रश्न. तू काय सांगशील बदलापूरकरांना, म्हणजे आता बघावं त्यांनी असं तुला वाटतं, पण म्हणजे कसं तू त्यांना सांगशील की बघा करून?
ती सिरियल खूप चांगली होणार आहे आणि कोणतं तरी वेगळं आहे. म्हणजे सगळ्या सिरियल तर म्हणतातच तसं वेगळं वेगळं आहे, पण ती सारखीच असतात.
हा,
पण आता ही सिरियल खरं तर खरंच वेगळी आहे, म्हणून ही सिरियल 6 मे पासनं रात्री 8:30 वाजता सोमवार ते शनिवार फक्त आपल्या सन मराठीवरती सगळ्या बदलापुरात बघावी.
बरोबर. हा, किती सुंदर आवाहन केलंय. तर तुम्ही सुद्धा या चिमुकलीला भरभरून प्रेम द्या आणि ही सिरियल जेव्हा, ही जी काही मालिका आहे, जेव्हा 6 मेला आपण सगळ्यात पहिले पाहाल तेव्हा नक्की तिला भरभरून प्रेम द्या आणि आशीर्वाद द्या. आपण पुन्हा एकदा लवकरच पुन्हा एकदा चर्चा करू, जेव्हा तिचे शूट्स होतील किंवा इतर काही गोष्टी होतील, पुन्हा एकदा त्याच्याशी चर्चा करू की कशा पद्धतीने वातावरण आहे. आणि सावी, तुला तुझ्या पुढच्या वाटचालीसाठी, भविष्यासाठी तुझे सगळे स्वप्न पूर्ण व्हावे यासाठी आमच्याकडून तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
धन्यवाद. पुन्हा एकदा आपण लवकरच सावी केळकर हिच्याशी पुन्हा एकदा लवकरच चर्चा करू. तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल काळेसह श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.